रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? मी आशा करते ईश्वर कृपेने तुम्ही सगळे खुश असाल, स्वस्थ असाल, निरोगी असाल आणि असेच तुम्ही राहाव हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करेन. आज आपल्या एकनाथी भागवताच्या दुसऱ्या अध्यायाची सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी आपण पहिल्या अध्यायात काय पाहिलं, क कसा होता पहिला अध्याय, इतक्या ज्या ओव्या पाहिल्या त्याचा आपण थोडक्यात पहिल्या अध्यायात आपण काय पाहिलं हे हे पाहू. तर सर्वप्रथम आपण गणेश वंदना पाहिली, सरस्वती वंदना, सद्गुरू वंदना, त्यानंतर राजा परीक्षितीचा वृत्तांत पाहिला, श्रीकृष्णाचं चरित्र पाहिलं, कौरव आणि पांडवामध्ये झालेला ग्रहक्लेश आणि त्यातून झालेला नाश पाहिला, श्रीकृष्णाने केलेल्या दैत्यांचं निर्दोलन पाहिलं, त्यानंतर श्रीकृष्णाच्या मनात यादव कुळाचाही नाश व्हावा हा संकल्प झाला ते पाहिलं. त्यानंतर त्या संकल्प पूर्णत्वात जाण्यासाठी श्रीकृष्णाने काय केलं, कसा कसं यादवांच्या मनात दुष्भावना उत्पन्न झाल्या, बा ब्राह्मणाचा महिमा पाहिला, ब्राह्म ब्राह्मणांच्या शापाबद्दलचं कथन पाहिलं, कसं श्रीकृष्ण त्यांच्या शापा त्यांच्या वाणीतील शब्द हे खरे करतो हे पाहिलं. त्यानंतर सांबाने घेतलेला स्त्रीवेश स्त्रीवेश घेऊन ब्राह्मणाजवळ जाऊन काय जन्माला येईल याचा वृत्तांत पाहिला. त्यानंतर ब्राह्मणाने क्रोधात येऊन श्राप दिला की तुझ्या पोटी मुसळ होईल आणि त्या मुसळ ते मुसळ सांबाला झाल्यानंतर त्याचं कसं त्या मुसळाचा चुरा करण्यात आला हे आपण पहिल्या अध्यायात पाहिलं. आता पुढचा अध्याय आपण आज सुरुवात करू.